नमस्कार, Sunayana Kids and Kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कुरमुऱ्यांची हिरवी भेळ. 5 ते 6 मिनिटात ही भेळ बनवून तयार होते. या भेळेसाठी वापरलेली सामग्रीही खूप कमी आहे. ही भेळ तुम्ही झटपट बनवू शकता. घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत ही भेळ खायला सगळ्यांना आवडते. गरमीच्या दिवसांमध्ये पोटाला आराम म्हणून ही तुम्ही हलकी फुलकी भेळ बनवून खाऊ शकता. तुम्हाला मी बनवलेले व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनही आठवणीने प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग कृतीला सुरुवात करू. सुरुवातीला कुरमुऱ्यांमध्ये घातली जाणारी हिरवी चटणी बनवून घेऊ. त्यासाठी मी इथे मिक्सरचे एक छोटे जार घेतलेले आहे. त्यामध्ये अर्धा इंच आल्याचा तुकडा घालणार आहोत. त्यानंतर या 3 ते 4 हिरव्या मिरच्या घालणार आहोत. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. त्यानंतर एक जुडी कोथिंबीर यात वापरणार आहोत. ही कोथिंबीर मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर एक लिंबू पिळून घेऊ. लिंबू पिळून झाल्यानंतर यात 2 चमचे खारे शेंगदाणे घालणार आहोत. त्यानंतर 3 ते 4 बर्फाचे तुकडे या चटणीमध्ये घालणार आहोत, त्यामुळे आपल्या चटणीला हिरवा रंग येतो. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालून मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. आता आपली चटणी मिक्सरमधून वाटून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या चटणीला किती छान हिरवा रंग आलेला आहे. मिक्सरमधून बारीक करून घेतलेली चटणी साईडला ठेवून देणार आहोत. आता आपण भेळ बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक पसरट भांडे घेतलेले आहे. त्यामध्ये 1/4 कप खारे शेंगदाणे घालणार आहोत. त्यानंतर 1/4 कप तिखट शेंगदाणे घालणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही प्रकारचे चणे शेंगदाणे या भेळीसाठी वापरू शकता. इथे मी ही भेळ 4 ते 5 जणांसाठी बनवणार आहे, त्यामुळे इथे मी 5 ते 6 कप नाशिक कुरमुरे घेतलेले आहेत. त्यानंतर बारीक कापून घेतलेला कांदा आणि टोमॅटो यात घालणार आहोत. कांदा टोमॅटो घालून झाल्यानंतर इथे मी 2 ते 3 चमचे कच्ची कैरी बारीक कापून घेतलेली आहे, तीही यात घालणार आहोत. आता आपण हिरवी चटणी घालून घेणार आहोत. 3 ते 4 चमचे हिरवी चटणी घालून घेऊ. जर ही भेळ तुम्ही लहान मुलांसाठी बनवणार असाल तर चटणीचे प्रमाण थोडे कमीही करून घेऊ शकता. त्यानंतर भेळ व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. भेळीमध्ये हिरवी चटणी मिक्स झाल्यानंतर लगेचच अर्धा कप पिवळी शेव मिक्स करून घेणार आहोत. कुरमुऱ्यांमध्ये हिरवी चटणी घातल्यानंतर भेळ लगेचच सर्व करा. जर तुम्ही ती भेळ तशीच ठेवली तर तुमचे कुरमुरे नरम पडू शकतात.
आता आपली खाण्यासाठी भेळ तयार झालेली आहे. ही सर्विंग प्लेटमध्ये लगेचच काढून घेऊ. अशा प्रकारे कुरमुऱ्यांची चटपटीत हिरवी भेळ बनवून तयार झालेली आहे. ही अगदी कमी वेळात बनवून तयार होते. ही तुम्ही कोणत्याही पार्टीमध्ये किंवा मुलांना संध्याकाळच्या नाश्त्यामध्येही बनवून देऊ शकता. अगदी झटपट तयार होणारी आणि कमी वेळेत आणि कमी खर्चात तयार होणारी ही भेळ आहे. इथे आपण गार्निशिंग करून घेणार आहोत. त्यासाठी मी वरून थोडी पिवळी शेव, तिखट शेंगदाणे आणि वरून कोथिंबीर घातलेली आहे. मी बनवलेली भेळ तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, त्यामुळे ते घरच्या घरी साध्या सोप्या रेसिपीज बनवू शकतील. मी बनवलेली भेळ तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तसेच बेल आयकॉनही आठवणीने प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. पुन्हा भेटू अशा छान छान रेसिपीज घेऊन. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.